Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा फराळ करायला सुरुवात करायची म्हणजे सगळ्यात पहिलं आपण गोडाच्या पदार्थाने सुरुवात करतो. तर असेच मी आज बेसन पिठाचे लाडू केलेले आहेत. बेसन पिठाच्या लाडूने मी माझ्या फराळाच्या पदार्थांना सुरुवात केलेली आहे. आता बेसन पिठाचे लाडू करायचे म्हटलं की तासन तास उभं राहून गॅसजवळ उभं राहायचं आणि ते पीठ भाजत बसायचं, मला फार कंटाळा येतो. आणि त्याच्यातही पीठ भाजताना तूप जर जास्त झालं तर लाडू पूर्ण बिघडतात. तर मी आज बेसन पीठ न भाजता असे मस्त लाडू छान तयार केलेले आहेत. हे आता मी एक बाउल घेतलं आहे, त्याच्यामध्ये ती चाळणी ठेवली आहे आणि एक वाटी म्हणजे पाव किलो बेसनचं पीठ त्यात घालून चाळून घेतलेलं आहे. पीठ छान चाळून झाल्यानंतर पोहे खायचा जो चमचा असतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा मी त्याच्यात तेल घातले. तेल पिठाला छान चोळून लावलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून मी पिठाचा छान घट्ट गोळा मळून घेते आहे. हे पहा, इतका घट्ट गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता ह्या पिठाच्या गोळ्याचे आपल्याला छान लिंबाच्या आकाराचे एवढे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर थोडे मोठे हवे असतील तर तुम्ही मोठे घेतलेत तरी चालेल. मी हे एवढे छोटे गोळे तयार करून घेते आहे. आता सगळ्या पिठाचे गोळे तयार करून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाचे गोळे तयार झालेत. पाव किलो पीठ घेतलं होतं मी, तर त्याचे पंधरा गोळे तयार झालेत. म्हणजे माझे किती लाडू होत आहेत ते बघूयात आता. आता हे पोळपाट घेतलं आहे, त्याला मी थोडंसं तेल लावलं आहे आणि त्याच्यावरती मी ही पुरी अशी छानपैकी लाटून घेते. आता ही पुरी लाटताना जाड ठेवायची नाही, एकदम पातळ लाटायची आहे. पातळ ला लाटल्यामुळे काय होतं, ही छान तळली जाते, आतमध्ये कच्ची राहत नाही. तर आता ही एक पुरी माझी लाटून झाली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या पिठाच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल घातले. आता तेल गरम झाले की नाही ते चेक करते. पिठाचा बारीक गोळा त्यात टाकला आहे, तो पटकन वरती आला आहे, म्हणजे तेल माझं छानपैकी गरम झाले. आता त्याच्यामध्ये मी या लाटून घेतलेल्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेते. ह्या पुऱ्या तळताना गॅस मोठा करायचा नाही आहे, मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या आहेत आणि एकदम छोटाही करायचा नाही. जास्त छोटा केला तर त्यात तेल मुरलं जातं आणि मोठा जर गॅस ठेवला तर काय होतं, पुरी ही वरून अशी फ्राय होते आणि आतमध्ये कच्ची राहते, त्यामुळे लाडू मग तुमचे पिठळ लागू शकतात. तर छान अशी कडकडीत अशा तेलामध्ये ह्या पुऱ्या मी तळून घेतले आहे. हे पहा, आता सगळ्या पुऱ्या मी छानपैकी तळून घेणार आहे. दोन आधी तळून घेतल्यात, आता अजून ह्या दोन माझ्या छानपैकी तळून झालेल्या आहेत. ही पुरी फुगली नाही तरी चालेल, जेवढी छान अशी कडकडीत झाली तरी चालू शकते. हे पहा, आता ही अशी छान कडक झाली आहे ही पुरी, म्हणजे अगदी खरपूस प जशी पुरी असते ना तशी या पद्धतीची झालेली आहे. हे पहा, मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अशी कटकन तुटते, म्हणजे अगदी पापडी असते ना, शेव पापडीमधली जी पापडी, तर तशा पद्धतीने त्या पुऱ्या झालेल्या आहेत. आता सगळ्या पुऱ्या तोडून मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते. तुमचं भांडं जर मोठं असेल तर तुम्ही सगळ्या पुऱ्या एकाच वेळी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले तरी चालेल. आता पुऱ्या मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतल्यात आणि मिक्सरला एक दोन मिनटं फिरवून घेतले. हे पहा, हे अशा पद्धतीने मिक्सरला फिरवल्यानंतर त्याचं टेक्स्चर असं दिसतं, अगदी रवाळ एकदम. तुम्हाला खाताना असं वाटेल हे लाडू की याच्यामध्ये रवा घातला की काय, पण आपण एक कणही रवा याच्यामध्ये घातलेला नाही आहे. तर आता सगळ्या पुऱ्या आपल्या बारीक करून झाल्यात. आता इथे आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. तर पाक करण्यासाठी मी दोन वाटी पाणी आणि एक वाटी साखर गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी वेलची पावडर घातली आहे आणि आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. हे पहा, हा मस्तपैकी आपला पाक आता तयार झालेला आहे. एक तारी पाक करायचा आहे, खूप जास्त पाक शिजवायचा नाही, नाहीतर लाडू मग असे कडक होतील. तर हे असा एक तारी पाक आपला छानपैकी झाला पाहिजे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या पुऱ्या बघा, हे किती छान दिसतंय, अगदी रवाळ दिसतंय, असं वाटतं त्याच्यामध्ये रवाच घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घातलेलं आहे. पोहे खायच्या चमच्यापेक्षा मोठा चमचा आहे माझा, म्हणून मग मी दोन मोठे चमचे तूप घातलेलं आहे. आणि आता तूप याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तूप छान मिक्स करून झालं की मग त्याच्यामध्ये आपल्याला साखरेचा पाक ओतायचा आहे. हा साखरेचा पाक आता मी त्याच्यामध्ये ओतते आणि मग हे आपल्याला छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, हे आता छान मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. आता मी हे हातात चमच्याने हे मिश्रण घेते, तीन चमचे घेतलेत मी आणि आता त्याच्यावरती हे मनुके ठेवून हे असं छानपैकी त्याचं लाडू करून घ्यायचं आहे. मस्तपैकी छान हे लाडू वळले जातात, दिसायलासुद्धा खूप छान दिसतात आणि खाताना तर असं वाटतं की आपण रव्याचा लाडू खातोय की काय, पण चव मात्र बेसन पिठाच्या लाडूची लागते. तर आता हा एक लाडू आपला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण आता सगळे लाडू तयार करून घेणार आहोत. आता हे लाडू करताना आपण गरम गरम मिश्रण असतं तेव्हा लाडू वळतो, त्यामुळे ते पटापट वळले जातात. पण जर तुमचं मिश्रण थंड झालं आणि जर तुमचे लाडू वळले जात नसतील तर काय करायचं आहे, मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर फिरवून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याचे लाडू वळायचे आहेत. ही प्रक्रिया तुम्हाला केव्हा करायची आहे, तुमचं मिश्रण थंड झालं आणि तुमचे लाडू वळले जात नसतील तेव्हा ही प्रक्रिया करायची आहे. तर अशा पद्धतीने हे आपले लाडू तयार झालेले आहेत. अगदी खायला एकदम रवाळ लाडू लागतात हे. असं वाटतं की खाताना आपण रव्याचाच लाडू खातोय, पण चव मात्र बेसन पिठाच्या लाडूची लागते. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला? रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया.